नुकताच महाकुंभ संपन्न झाला आणि जगभरातून अनेक भाविक प्रयागराजमध्ये दाखल झाले होते. म्हणजे हिंदूंची एकजूट या निमित्ताने आपण पाहिली. आपल्याकडे अनेक धार्मिक परंपरा आहेत आणि वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या या परंपरा जपल्या जात आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मढी इथे कानिफनाथ महाराजांची यात्रा दरवर्षी भरते. भटक्यांची पंढरी म्हणून ही यात्रा प्रसिद्ध आहे. होळीपासून मढीच्या यात्रेला सुरुवात होते तर गुढीपाडव्याला सांगता होते. यंदा तेरा मार्च पासून तीस मार्च पर्यंत ही यात्रा चालणार आहे आणि देशभरातून अनेक भाविक या यात्रेसाठी येत असतात. कानिफनाथ महाराजांनी प्रदीर्घ काळ नाथ संप्रदायाचं काम केलं, धर्माचं संस्कृतीचं रक्षण केलं. कानिफनाथ महाराज नाथ पंथाचं कार्य करत करत हिमालयाकडून दक्षिणेकडे आले आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी या गावी फाल्गुन वैद्य पंचमीच्या दिवशी त्यांनी संजीवन समाधी घेतली. कानिफनाथ मंदिर एका भव्य अशा किल्ल्याप्रमाणे एका टेकडीवर आहे. समाधी मंदिरातील पितळी घोडा आणि सदोदित तेवणारा नंदादीप सुप्रसिद्ध मराठे सरदार कान्होजी आंग्रे आणि त्यांचा मुलगा बापूराव आंग्रे यांनी अर्पण केलाय. अशा प्रकारे श्री चैतन्य कानिफनाथ गडाचं ऐतिहासिक महत्त्व आहे. फाल्गुन वैद्य पंचमीला मढीला कानिफनाथांची यात्रा भरते. या यात्रेला साधारणतः दहा ते वीस लाख भाविक महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात अशा वेगवेगळ्या राज्यातून येतात. अठरा पगड जातीचे मढी हे पंढरपूर आहे आणि इथे यांच्या भांडणाचा न्यायनिवाडा होतो. पाडव्याच्या आदल्या दिवशी इथे फुलबागेतील बाजार प्रसिद्ध आहे. मढीची रेवडी तर प्रत्येकाच्या आवडीची आहे. पाडव्याच्या पहाटे भक्तगण कावडीने पाणी आणून नाथांच्या समाधीला स्नान घालतात आणि धन्य होतात. पण सध्या ही यात्रा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. ग्रामसभेत मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना कानिफनाथ यात्रेत दुकानं लावण्यास बंदी करण्याचा ठराव करण्यात आलाय. आता या ठरावावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. हा ठराव का करण्यात आला, नेमकं यामागे काय कारण आहे, जाणून घ्यायचंय. त्यासाठी aakar digi nine कट्ट्यावर तुम्हाला यावं लागेल. aakar digi nine कट्टा हे चॅनल आजच सबस्क्राईब करा. त्यावर तुम्हाला हे कारणही जाणून घेता येईल आणि वेगवेगळ्या इंटरेस्टिंग विषयांची माहिती सुद्धा मिळेल. तर आजच aakar digi nine कट्टा सबस्क्राईब करा. धन्यवाद.